भाजपाचे कर्डिले यांनी एक मोठा गौप्यस्फोट केलाय. महायुतीमध्ये गेल्याशिवाय आपल्याला पर्याय नाही. शरद पवार गटाचे खासदार हे खासगीमध्ये अशी चर्चा करत असल्याचं भाजपा आमदार शिवाजी कर्डिले यांनी म्हटलेलं आहे. सत्तेमध्ये न आल्यास खासदारांना राजकारण संपण्याची भीती वाटतेय असं कर्डिले म्हणाले. सुनील तटकरे यांनी शरद पवार गटाच्या खासदारांना पक्षात येण्याच्या ऑफर दिल्याच्या चर्चा होत्या. यावर भाजपा आमदार शिवाजी कर्डिले यांनी प्रतिक्रिया दिली आहे. नरेंद्र मोदी जे सरकारमध्ये आहे त्यांना कुठलीही खासदाराची गरज नाहीये. महायुतीमध्ये गेल्याशिवाय आपल्याला पर्याय नाही अशा शरद पवार गटाचे खासदार खासगीमध्ये चर्चा करतात असं शिवाजी कर्डिले म्हणाले.
माझ्या माहितीप्रमाणे त्यांना काही कुठल्या खासदाराची आवश्यकता नाही. उलट हे जे काही खासदार आहेत हे खाजगीत ते म्हणतात आता आपल्याला Mahayuti बरोबर गेल्याशिवाय आपल्याला राजकारणामध्ये कुठल्याच प्रकारचा पर्याय नाही. अनेक खासदार खाजगीमध्ये बोलतात, चर्चा करतात, सांगतात. तटकरे साहेबाला काही ही गोष्ट करण्याची आवश्यकता नाही, गरज नाही. आणि त्यांची मनातूनच इच्छा आहे आपल्याकडे यायचं, परंतु हे दाखवायचं फक्त त्यांना का बा हे प्रयत्न करतात, हे अजितदादाचा पक्षात आणण्याचा प्रयत्न करतात, असा काही कुठल्या प्रकारचा प्रकार होत नाही.